श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपल्या जीवनात अनेक अडचणी, दुःखे असतात, बऱ्याच समस्या असतात. आपण बऱ्याच प्रकारचे कष्ट, नुकसान सहन करत असतो. मग शेवटी आपण हताश होऊन जातो. आपल्या हातात कोणते पर्याय राहत नाही, तेव्हा आपण त्या परमात्म्याकडे शरण जातो. कारण या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग हा त्या परमात्म्याकडेच असतो. तर अशा परमात्म्याला प्रसन्न करण्यासाठी अनेक साधने आहेत. स्तोत्र, मंत्राचे जप करणे, आराधना करणे व त्यांच्या चरित्रांचे वाचन करणे, श्रवण करणे. भगवान दत्तात्रेयांनी अनुसयाच्या भक्तीवर प्रसन्न होऊन त्रिगुणात्मक त्रिमूर्तीच्या रूपाने अवतार घेतला व ते सर्वांचे परमगुरू झाले. जन्ममरणास कारण असलेले अज्ञानाचा नाश करून भक्तांना मोक्ष व कैवल्य देण्यासाठी हा अवतार धारण केला. भगवान दत्तात्रेय हे अंतर्यामी आहे. त्यांचे अनन्य भाव भक्तीने स्मरण केल्यास भक्तास सर्व संकटे मुक्त करून त्यांना शाश्वत सुख प्रदान करतात. कलियुगात भगवान दत्तात्रेयांनी जगाचा उद्धार करण्यासाठी इसवी सन 1320मध्ये आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी जिल्ह्यात पिठापूर क्षेत्री सोमती माता यांच्या पोटी श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतार घेतला. त्यानंतर कारंजा क्षेत्रात श्री नृसिंह सरस्वती व पुढे स्वामी महाराजांच्या रूपाने अवतार घेऊन दुःखितांना त्यांच्या दुःखापासून मुक्त केले व भक्तांच्या मनोकामना पूर्ण केल्या. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्राविषयी सरस्वती गंगाधर यांनी रचलेले श्री गुरुचरित्र या मराठी ग्रंथामध्ये माहिती उपलब्ध आहे. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्राची रचना शंकर भट या कर्नाटकी ब्राह्मणाने संस्कृत भाषेत केली. त्यानंतर त्या ग्रंथाचे तेलुगू भाषेत अनुवाद केला गेला. पुढे या ग्रंथाचे मराठी भाषेतसुद्धा रूपांतर करण्यात आले. हे आपले भाग्यच आहे. या दिव्य चरित्र अमृतात 53 अध्यायांमध्ये श्रीपाद वल्लभांचे जन्मापासून लीलाचरित्राचे वर्णन केलेले आहे. हा ग्रंथ वाचताना स्वामी आपल्या जवळच आहे अशी अनुभूती होते. या दिव्य ग्रंथाचे पारायण करायला पण महत्भाग्यच लागते.
आपण श्रीपादांच्या कृपेशिवाय या चरित्राचे वाचन व श्रवण सुद्धा करू शकत नाही. एक वेळा पारायण नक्की करा. श्रीपाद श्रीवल्लभ ग्रंथ वाचा, ऐका, नक्कीच तुम्हाला चांगले अनुभव येतील. बऱ्याच स्वामी भक्तांना अनुभव आलेले आहेत, त्यांच्या इच्छा पूर्ण झाल्यात. स्वामींची लीला अगाध आहे. एकदा पारायणाला बसून बघा, सगळं स्वामीच आपल्याकडून करून घेतात, आपली परीक्षाही बघतात. मला पारायण करायचं होतं तेव्हा आदल्या दिवशी माझी पण स्वामींनी परीक्षा पाहिली, कारण मला पारायण करायचं होतं, पण माझ्याकडे स्वामींची मूर्ती किंवा फोटो काहीसुद्धा नव्हते. पण मला पारायण हे करायचंच होतं दुसऱ्याच दिवशी. अगदी आदल्या दिवशी काहीच तयारी नव्हती. मला महाराजांचा फोटो, ग्रंथ ह्या सगळ्या गोष्टी घेऊन यायचं होतं, पण खूप अडचणी आल्या तिथपर्यंत जाण्यासाठी, कारण आमच्या घरापासून केंद्र थोडं लांबच आहे, त्यामुळे एकटीला जाणं शक्य नव्हतं. त्यामुळे खूप अशा अडचणी आल्या, पण मला ते शक्य झालं आणि मी त्या सगळ्या गोष्टी घेऊन आले आणि दुसऱ्या दिवशी महाराजांच्या मंदिरामध्ये गेले. नारळ आणि खडीसाखर घेऊन महाराजांना विनंती केली की मला पारायण करायचं आहे, हे माझ्याकडून तुम्ही निर्विघ्नपणे करून घ्या, अशी विनंती केली महाराजांना आणि घरी आले. त्यानंतर छान अशी छोटीशी पूजा मी घरात मांडली. महाराजांचा फोटो, 2 केळी, दक्षिणा आणि फुले, छोटीशी रांगोळी आणि दिवा, अगरबत्ती हे सगळ्या गोष्टी करून मी पारायणाला सुरुवात केली. पण खूप अडचणी ह्या मला आदल्या दिवशी आल्या, पण माझं पारायण खूप छान झालं 7 दिवसांचं. माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं की आता काय होतंय, कसं होणार, पण करायची तर खूप इच्छा होती, पण महाराजांनी माझ्याकडून ते व्यवस्थित करून घेतलं. काहीही विघ्न न आणता, कुठलंही संकट न आणता खूप छान पद्धतीने माझं पारायण झालं. त्यामुळे तुम्हाला पण सांगायचं आहे, तुमची जर मनापासून इच्छा असेल, मनोभावे जर तुम्ही करणार असाल तर नक्कीच तुम्हालासुद्धा महाराज यश देतील, तुमची पण इच्छा पूर्ण होईल. महाराज स्वतः आपल्याकडनं करून घेतात. एकदा आवर्जून करा. मी सगळं व्यवस्थित केलं, अर्थात स्वामींनीच माझ्याकडनं करून घेतलं. गुरुचरित्र वाचणारा स्वामी भक्त हा खरंच भाग्यवान आहे, कारण आपल्याकडे कितीही पैसा असू द्या, कितीही धनिक असू द्या, परंतु गुरुचरित्र वाचनाची इच्छा मनात तयार होते आणि दत्तगुरूंनी ती आपल्याकडून करून घेणे आणि स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने सप्ताह करण्यासाठी भाग्य असावं लागतं, कारण गुरुचरित्र हा साक्षात 5वा वेद म्हणून मानला जातो. गुरुचरित्र या अमृततुल्य ग्रंथाचे वाचन केल्यावर आपल्या मनातील पूर्वकर्माचे काही दोष असतील ते निघून जातात. आपण जेव्हा सप्ताह काळात गुरुचरित्र वाचन करत असतो तेव्हा काही ना काही अनुभव आल्याशिवाय राहत नाही. आपण तेवढं सतर्क राहावं पण लागतं. रात्री 11 ते पहाटे 5 हा आपला झोपण्याचा वेळ असतो, पण ती वेळ देवांची असते, कारण बऱ्याच भक्तांना स्वामी समर्थ महाराजांनी दर्शन दिलेले आहे. त्यामुळे आवर्जून पहाटे तुम्ही ग्रंथ हा पठण करू शकता. खूप प्रभावी आहे, एकदा आवर्जून करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.